नमस्कार सर्वांना. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि भावाच्या उपासाच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर सकाळ सकाळ असे हे छान मस्तपैकी रेडी झाले आंघोळ वगैरे करून उपास धरण्यासाठी. तर इथे भस्म वगैरे लावून घेऊन पाया पडले देवाला. नंतर चहा वगैरे घेतली, चहा वगैरे केला. चहा वगैरे करून मस्त असा चहाचा स्वाद घेत उपासाची सुरुवात केली. चहा वगैरे पिऊन घेतल्यानंतर विराटच्या टिफिनसाठी इथे मी शेंगदाण्याची पोळी करत आहे. तर शेंगदाण्याची पोळी म्हणजे इथे मी शेंगदाण्याची चटणी करून ठेवते विराटसाठी. इमर्जन्सीमध्ये आम्हाला काही सुद्धा तिला करता येते म्हणून. तर इथे मी शेंगदाण्याची परोठा टाईप असं हे पोळी केली आहे तिला. तर शेंगदाणा चटणी घालून त्यावर जरा चीज खिसून घातलं आणि जरा राऊंड असा उंडा करून परत तिला लाटून घेतले. लाटून घेऊन तूप किंवा तेल लावून छान असं हे खरपूस भाजून घेतल्यावर छान लागते. श्वास वगैरे देण्यासाठी छान आहे या. तर मी इमर्जन्सी इमर्जन्सीमध्ये असंच काहीतरी तिला लवकर करून देते, आवडीने खातो असं काहीतरी करून दिलं म्हणजे. तर परोठा भाजून घेतला आणि टिफिन तिला बांधून दिला. टिफिनमध्ये ना केळी, सॉस आणि परोठा सगळे भाजून दोन्ही डब्यामध्ये घालून दिले तिला. त्याचे जे रोल असतात ना ते फिरत नव्हते, त्यामुळे त्याला तेल वगैरे घालून आहे ना ग्रीस करत होते. कारण तिला अजून स्केटिंगची बॅग सुद्धा अजून ऑनलाईन घातली आली नाही आहे. बघूया आता केव्हा येते. तरी तिला सर ऑइल ऑइलिंग कर.
शोन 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 काय आहे? Photo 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 makeup करून आलेस की पावडरचा वास लई येणार आहे तुझ्या. होय, एवढं कसं काय पावडर लावून आल्यास? तेल चपचपीत नाही? हा, चंपी, तेलाची चंपी केली होय पीनं चंपी केली होय पीनं चमची चमची केली.
तर ती पुन्हा आली. तर आल्यावर तिला चहा पाहिजे होता. तर चहा आणि दूध वगैरे घालून तिला चहा दिला. तर माझ्याबरोबर हसत खेळत ती चहा वगैरे पिली. चहा चहा पिल्यावर आहे ना आम्ही महादेवाच्या मंदिरात जाण्यासाठी तयार होत होतो. तर इथं छान अशी पांढरी कलरची छान साडी वगैरे नेसून, ब्लाऊज होता पण आता ते बसत नाही मला ब्लाऊज माझ्या साडीवरचा, म्हणून गोल्डन कलरचा ब्लाऊज घालून छान असं रेडी झालो. तर केस वगैरे विचारून हेअरस्टाईल वगैरे काय नाही, साधी सिंपल असं हेअरस्टाईल केली. तर इथं मी का हसत होतो तर आहे ना मेकअपचा व्हिडिओ करायसाठी मी ना व्हिडिओ चालू केला, पण व्हिडिओच व्हिडिओ करणार होते पण व्हिडिओच चालू नव्हता, त्यामुळे मी हसत होते. तर इथं मी फक्त आहे ना फाउंडेशन आणि मॉइश्चरायझर असं मिक्स करून लावले. नंतर त्यावर पावडर जरा लावली, नंतर लिप बामवर लिपस्टिकवर लावली आणि तयार झालो जाण्यासाठी. तर तयार झालेलो आहे. तर सब पिशवी वगैरे घेऊन तयार झालो जाण्यासाठी. तर इथं आहे ना बाहेर पडलो आम्ही दोघीजणी. तर पाऊस होता तवर बाहेर पडलो तेव्हा छत्री घेऊन बाहेर पडलो. तर असा हा रस्ता क्रॉस करून गेलो, रिक्षा घावली आम्हाला. रिक्षातून मग स्टँडपर्यंत आम्ही चालत गेलो, रिक्षाने गेलो. मग तिथून पुढे आहे ना आम्हाला चालत जायचं होतं. तर आम्ही दोघीजणी आहे ना कमीत कमी पहिल्यांदाच आहे ना दहा बारा वर्षातनं, मी तर दहा बारा वर्षातनं पहिल्यांदाच अडीच किलोमीटर चालत गेलो आहे, नाही तर कधीच असं चालत गेलं नाही. आता पूर्वी कसं शाळेला जा जात होतो चालत, पण आता कोण शाळेला शाळेची मुलंसुद्धा व्हॅनने जातात. आणि शाळेला असं चालत गेलो तिथं. आता हे चालत जात असला रस्ता बघा, इथून पुढे अडीच किलोमीटर चालत जायचं होतं देवाला आम्हाला. तर लोक आजूबाजूला आम्हाला बघत होते, आम्ही चालत जात होतो, बिना चपलाचे जात होतो, बिना चपलाने देवाला चालत जाणार होतो. तर मागून वगैरे असं काही घेतलं नव्हतं. मनात आलं की बिना चपलाचं जायचं म्हणून आम्ही बिना चपलाचं निघालो. तर अडीच किलोमीटर झाल्यावर आहे ना फायनली गणपतीचं मंदिर आलं. गणपतीचं मंदिर आल्यावर तिथे आम्ही नारळ वगैरे पेढे फुले हार सगळं घेतलो आणि गणपतीचं आत दर्शन घेण्यासाठी गेलो. तर हे सगळं सामान घेऊन आत गेलो, गणपतीचं दर्शन घेतलं. तुम्ही पण दर्शन घ्या गणपतीचं. तर हा आमचा बागेतला गणपती आहे. तर बागेतल्या गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन नारळ वगैरे फोडला आणि एक राऊंड घेतला, राऊंड मारून घेतलं गणपती मंदिराला. मोरया. तर इथं आम्ही महादेवाच्या मंदिरासाठी मंदिरापर्यंत पोचलो आणि बाहेर तिथे बेलपत्र वगैरे घेतलं आणि आत मंदिरात जाण्या मंदिरामध्ये जाण्यासाठी गेलो. तर खूप गर्दी होती. पहिला सोमवार होता पण खूप गर्दी, लोक भरपूर आले होते. प्रसाद बी जागोजागी चालू होता. परत आत गेलो आणि दर्शन वगैरे घेतला देवाचे आणि मंदिर पण खूप छान सजवले होते. आतलं दर्शन घेता आलं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. गण आजूबाजूचा आवारा शूट करून घेतला. खूप छान वातावरण होतं मंदिरामध्ये. तर परत आम्ही रिटर्न घरी येण्यासाठी रिक्षाने आलो.